अपघाती मृत्यू रोखण्यासाठी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांना goa सरकारनं तब्बल 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्याचा आदेश दिला आहे. असं असलं तरी दारुड्या चालकांना याचा काडीचाही परिणाम झालेला नाहीये. उलट मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा दुप्पट संख्येनं तळीराम पोलिसांच्या तावडीत सापडलेत. त्यामुळं दंडाचा धाक दाखवूनही तळीराम ताळ्यावर येत नसल्याचं स्पष्ट झालंय. काय आहे प्रकार, पाहूया डिजिटल वृत्तांत. यंदा 1 जानेवारी ते 7 डिसेंबर या 11 महिन्यांच्या कालावधीत गोव्यात 5008 दारुड्या चालकांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये 1829 दारुड्या चालकांवर कारवाई करण्यात आली होती. चिंताजनक बाब म्हणजे दक्षिण गोव्यात या प्रकरणांची संख्या जास्त आहे. यंदा दक्षिण गोव्यात ड्रंक अँड ड्राईव्हची 2585 प्रकरणं नोंद झाली आहेत, तर उत्तर गोव्यामध्ये 2423 प्रकरणांची नोंद झाली आहे. मागच्या वर्षी दक्षिण गोव्यात 1106 तर उत्तर गोव्यात 723 प्रकरणांची नोंद झाली होती. police स्थानकानिहाय आकडेवारी बघता दक्षिण गोव्यातील वास्को police स्थानकानं सर्वाधिक म्हणजे एकूण 625 एवढ्या दारुड्यांवर कारवाई केली आहे. त्यापाठोपाठ फोंडा police स्थानकानं 358 आणि काणकोणात 281 प्रकरणं नोंद झाली आहेत. उत्तर गोव्यात सर्वात जास्त म्हणजे 436 प्रकरणं कळंगूट police स्थानकात नोंद झाली आहेत. त्याखालोखाल म्हापशात 414 आणि पेडण्यात 367 प्रकरणांची नोंद झाली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांना पहिल्या गुन्ह्यासाठी 10,000 रुपयांचा दंड असून ही चूक त्यानं पुन्हा केली तर 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा कायद्यात नमूद करण्यात आली. पण दारूची चटक लागलेल्या चालकांवर याचा काडीचाही परिणाम झालेला दिसत नाहीये. आता यावर तुमच्याकडे काही तोडगा असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.